Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी परभणी शहरामध्ये वीर महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याची मागणी, मंजुरी असूनही प्रशासनाकडून टाळाटाळ, उपोषणाचा इशारा. गेले पंचवीस वर्षापासून भारतीयांची अस्मिता व छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्थान हिंदवी सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पुतळा परभणी शहरामध्ये पाहिजे याकरता तीन दशकापासून मागणी करत आहोत. तशी पुतळा व उद्यानाकरता शासकीय मंजुरी मिळाली असून आजपर्यंत पुतळा व उद्यानाची कोणतीही जागा किंवा पुतळ्याचे काम चालू केलेले नाही. समस्त राजपूत समाज बांधव व घिसाडी समाजातील समाज बांधव यांच्याबरोबर राजकीय व शासकीय अधिकारी व कार्यालयाकडे सतत रका घेऊन मिटिंगही होत आहेत, परंतु आजपर्यंत सदर पुतळ्यास जागेचा अभाव दाखवून समस्त राजपूत व घिसाडी समाजाच्या मागणीची टाळाटाळ होत असल्याचे निदर्शनास येत आहे. याकरता आजपर्यंत राजपूत व घिसाडी समाजाला शासनाकडून आश्वासना व्यतिरिक्त काही मिळालेले नाही. तसेच परभणी शहरात सर्वात मोठ्या प्रमाणात घिसाडी व राजपूत समाज असून महाराणा प्रताप यांच्या अनेक जयंत्या जिंतूर रोड जेल कॉर्नर येथे चौकामध्ये साजरे केल्या. प्रत्येक वेळी शासकीय व राजकीय अधिकारी आश्वासन देऊन निघून जातात, तरी आपण वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळा व उद्यानाचे आजपर्यंत कोणतेही काम चालू केले नाही किंवा होत नाही, तरी ते लवकरात लवकर चालू व्हावे, अन्यथा राजपूत व घिसाडी समाजाच्या मागणीप्रमाणे दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत लेखी स्वरूपात पत्र द्यावे, नाहीतर सर्व समाज बांधव उपोषणास बसणार आहे याची दखल घ्यावी असा इशारा दिला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट महबूब खान, परभणी.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की परभणीमध्ये जी महाराणा प्रतापची पुतळ्याची जागा जिंतूर रोडला आहे, ते जिंतूर रोडला जागा ते रोडवर कमी झालेली आहे, त्याऐवजी जागा आम्हाला दुसरीकडे देऊन पुतळा बसवण्याची व्यवस्था ताबडतोब सरकारने करावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही हा लढा देत आहोत. माननीय स्वर्गवासी बालूसिंग ठाकूर यांनी या लढ्याला सुरुवात केली होती आणि त्यांनीच ती जागा त्या ठिकाणी आरक्षित केली. त्यानंतर राजपूत बांधवांनी त्या ठिकाणी ती जागा मिळवण्यासाठी बऱ्याच वेळेस निवेदन दिले, मंत्र्यांना भेटले, आमदारांना भेटले, खासदारांना दिले, पण प्रत्येकाने कानडोळा केलेला आहे. सर्व पुतळ्यांना जागा मिळते पण महाराणा प्रतापच्या पुतळ्याला जागा मिळत नाही. ही एक दुःखाची बाब आहे. ज्यांनी हिंदी स्वराज्यासाठी मोठं काम केलेलं आहे, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी मोठं काम केलेलं आहे, त्याच्या पुतळ्याची जागा मिळ-, मिळत नाही, हे फार दुःखाची बाब आहे. नांदेडला पुतळा झालेला आहे, जालन्याला झालेला आहे, औरंगाबादला बसलेला आहे, परभणीलाच का नाही असा आमचा प्रश्न आहे. यासाठी आम्ही आज निवेदन दिलेले आहे. आमचे पुण्याहून आमचे बंधू घिसाडी समाजचे राजपूत बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि परभणीमध्ये सर्व मिळून पुतळ्याला जागा दिली नाही, नऊ नऊ मेपर्यंत महाराणा प्रताप जयंतीपर्यंत पुतळ्याला जागा दिली नाही तर आम्ही आंदोलन छेडणार असं या ठिकाणी होते.
मी सर्व राजपूत समाज आणि अखिल घिसाडी समाज महासंघाच्या वतीने आम्ही आज जे निवेदन दिलेले, इथं तीस वर्षापूर्वी आमच्या राजपूत बांधवांनी बाळा ठाकूर यांनी एक महाराणा प्रतापांचा पुतळा बसण्यासाठी यांना एक प्रत्येक पाठपुरावा करत होतो तीस वर्षापासून, परंतु पंचवीस वर्ष झाले हा पुतळा सँक्शन झालेला आहे, मंजुरी भेटलेली, परंतु प्रत्येक वेळेस परभणी जिल्हा अधिकारी किंवा इथला राजकीय काही लोक हा पुतळा बसवण्यात टाळाटाळ करतात किंवा काय, हा नक्की भेद काय समजाय मार्ग नाही. त्याच्याकरता आज आम्ही परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि परभणीच्या चौकामध्ये जिंतूर चौक, जिंतूर रोड, जिंतूर रोडमध्ये पहिला जे जिथं पुतळा बसवायला सांगायला पण होता तिथं जागा खूप मोठी होती, परंतु एवढा कालावधी गेला, त्या कालावधीमध्ये ती जागा अगदी छोटी झाली आणि तिथं महा आजची कंडिशन आहे की महाराणा प्रतापांचा पुतळा बसू शकत नाही आणि बसला तर खूप अडचणीचा भाग होऊ शकतो. त्याच्याकरता त्यांना आम्ही आज एक विनंती केलेली की जिंतूर रोडपाशी तुम्ही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.